मंचर नगरपंचायतीसाठी प्राची आकाश थोरात म्हणजे जे ज्येष्ठ नेते आहेत संजय शेठ थोरात यांच्या सुनबाई आहेत, त्या आता मोरडेवाडीमध्ये आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद त्यांना मिळतो. त्यांच्या पदयात्रा सुरू आहेत. आता त्या मोरडेवाडीतून म्हणजे प्रत्येक घरोघरी जाऊन अ, लोकांचं दर्शन घेतात आणि जे काम करणार आहे तर त्याबाबत ते अधोरेखित करतात. आधी केले मग सांगितले असं ते आवर्जून सांगतात. मोरडेवाडी येथे प्राची आकाश थोरात ह्या ज्या नगराध्यक्षपदाच्या दा उमेदवार आहेत, तर त्यांचा आता त्यांनी आता पहा इथं हळदी कुंकू केलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला जातो आहे आणि एक सुशिक्षित उमेदवार आहे. म्हणजे बाकीचे उमेदवार काय असतील ते असतील, पण ह्या महिला सुशिक्षित आहे. आकाश दूध प्लांट जो आहे मंचरमध्ये शेकडो लोकांना रोजगार दिला आहे, तर त्याचं मॅनेजमेंट पाहतात आणि आता मोरडेवाडीमध्ये त्यांच्या प्रचारात आपण आता सहभागी झालो.